मित्रांनो, धर्मदाय आयुक्तचा 4 तारखेला जो पेपर झाला त्यामध्ये जे GKचे आणि सामान्य ज्ञान, GK म्हणजे सामान्य ज्ञान आणि करंट अफेअर्सचे प्रश्न आले, त्यापैकी मॅक्झिमम जे आहे ते जवळपास 40-45 मार्कचे प्रश्न जे आहे ते आपण जे PDF जे शेअर केलेले आहे तुमच्यासोबत त्यामधून आलेले आहे. तर तुम्हाला आता उद्या 6 तारखेपासून तर 12 तारखेपर्यंतचे जे निरीक्षक म्हणजे इन्स्पेक्टरचे पेपर होणार आहे आणि सोबत सोबत स्टेनोचे पेपर होणार आहे, त्यामध्ये जर तुम्हाला 40-50 मार्क हवे असतील तर तुम्हाला तुमच्यासाठी एक सुपर फ्री PDF course मी आणलेला आहे, तो पण एकदम फ्री PDF तुमच्यासाठी प्रोव्हाइड केलेले आहे. तर त्यासाठी तुम्हाला एकच काम करावं लागेल. आपलं हे चॅनल आहे मराठी डेली करंट अफेअर्स, तर नवीन नवीनच सुरू केलेलं चॅनल आहे, फक्त 9 सबस्क्रायबर आहे. तर तुमच्यासाठी नवीन चॅनलच्या निमित्ताने सर्व काही PDF जे आहे ते तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट दिलेले आहे, जे जवळपास या ठिकाणी 500-500 रुपयाला अदर चॅनलवाले विकत आहे. तर बघा, तुम्हाला या ठिकाणी मी डिटेल समजावून सांगतो. तर तुमचे पेपर बघा कधी कधी आहे, 6 तारखेला तुमचा पेपर आहे, 7, 10, 11 आणि 12 तारखेला तुमचा पेपर आहे. फक्त या ठिकाणी बघा 8 आणि 9 तारखेला गॅप आहे आणि नंतर पूर्ण तुमचे इन्स्पेक्टर ग्रुप सीचे पेपर आहे आणि स्टेनोचा पेपर आहे. तर यासाठी तुम्हाला बघा या ठिकाणी मी सामान्य विज्ञानचा एक PDF provide केलेला आहे. तर बघा या PDFमध्ये जवळपास खूप सारे या ठिकाणी 61 पेजचा हा PDF आहे आणि यामध्ये जवळपास बघू शकता तुम्ही टोटल किती प्रश्न आहे. तर टोटल या ठिकाणी 1000 प्रश्न तुम्हाला सामान्य विज्ञानचे प्रोव्हाइड केलेले आहे आणि जे काही 4-5 प्रश्न सामान्य विज्ञानचे येत असतात ते यातूनच येत असतात. त्यानंतर बघा दुसरा PDF बघा भूगोल. तर भूगोलाचे पण तुम्हाला मी या ठिकाणी 500 प्रश्न दिलेले आहे, जवळपास 101 पेजचा हा PDF आहे. तर बघा किती क्वेश्चन नंबर किती या ठिकाणी तुम्हाला मी प्रोव्हाइड केलेला आहे. तर टोटल 500 प्रश्न प्रोव्हाइड केलेले आहे. अतिशय महत्त्वाचे PYQs जे हर एक एक्झाममध्ये विचारण्यात आलेले आहे आणि यामधूनच भूगोलाचे सुद्धा 4-5 प्रश्न विचारल्या जात आहे आणि विचारल्या जाणार आहे. आता आधुनिक भारताचे सुद्धा तुम्हाला 2000 प्रश्न मी या ठिकाणी प्रोव्हाइड केलेले आहे. बघा 2000 टोटल या ठिकाणी प्रश्न तुम्हाला मी प्रोव्हाइड केलेला आहे. 207 पेजचा हा संच आहे, अतिशय महत्त्वाचा संच आहे, एकदम फ्री तुम्हाला मी प्रोव्हाइड केलेला आहे आणि कोणत्याही एक्झामसाठी हा PDF तुम्हाला कामात पडू शकते. तुम्ही आता याचा अभ्यास केला तर येणाऱ्या प्रत्येक भरतीमध्ये तुम्ही आउट ऑफ मार्क घेऊ शकता. त्यानंतर बघा आधुनिक भारताचे 2 PDF provide केले आहे 2000 पेजचे. त्यानंतर इथे GKचे 1000 PYQ तुम्हाला प्रोव्हाइड केलेले आहे, जे परीक्षेमध्ये कधी ना कधी आलेले आहे. बघा 260 पेजचा हा PDF आहे GKचे. त्यानंतर अजून बघा तुम्ही एक PDF इथे बघा भौतिकशास्त्र फिजिक्सचा इथे PYQs provide केलेले आहे, जे अतिशय महत्त्वाचे या ठिकाणी आहे. 100 प्रश्न अतिशय महत्त्वाचे. त्यानंतर इथे बघा राज्यघटनेचे देखील अतिशय महत्त्वाचे कलमावर प्रश्न इथे टाकलेले आहे आणि यावर 4 ते 5 प्रश्न जे आहेत ते येऊनच राहिलेले आहे. GKचा बघा एक कंप्लीट संच तुम्हाला टाकलेला आहे. GKचा 7 पेजचा जे एकदम इम्पॉर्टंट GKचे प्रश्न आहे.
तर बघा, फक्त तुम्हाला इतकेच करायचे आहे. हे जर तुम्ही उद्याचा पेपर आहे तर तुम्ही आज रात्रभरात जर यावर तुम्ही 4-5 रिव्हिजन किंवा जास्तीत जास्त 1-2 रिव्हिजन जरी मारला तरी तुमच्या उद्या पेपर पाहूनच याचे ऑप्शन क्लिक होऊन जातील आणि तुम्हाला मॅक्झिमम मार्क मिळेल. तर आज रात्री तुम्ही फक्त यावर रिव्हिजन मारा, बाकी काहीच करू नका. तुम्हाला उद्याच्या GKमध्ये 40 मार्क नक्कीच मिळणार आहे. आणि ज्यांचा पण पेपर 6 तारखेनंतर 12 तारखेपर्यंत आहे त्यांनी तर हा नक्कीच बघा. फक्त एक काम करा, चॅनलला जॉईन करा.